जय श्री
हे दाजी जी रे जी रे जी आए हा चल जी रे आहा चल जी गरी हरी हरी.
मोठ्या मोठाल्या सभी, मोठ्या मोठाल्या पंडित बैसले आज सभेला, आज सभेला. आता थोडीशी गाणी सांगतो, ऐक कवी मुला.
मुलाना हो रामा हरे रामा रामा जिर राम हो जिर हरी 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 हरी.
आता थोडीशी गाणी सांगतो, ऐक कवी मुला.
रामा हो रामा हरे रामा रामा जिर राम हो जिरे री हरी हरी हरी.
ब्रह्मदेवाच्या अंगठ्यापासून दक्ष जन्म आला, दक्ष राजा जन्माला. फक्त विषय होता लिंगांवरती फुलं व्हायची, त्याचं ते गणित होतं, तो शंकराचा, पण त्यालाही दोन ऑप्शन होते. शास्त्र प्रचित काही जायला जागा आहे. आता हे सांगायचं नसतंय, हे सांगायचं नसतंय, पण शाहीर बोलले, शाहीर मोठे आहेत, मग तुम्ही दिलायच मला मोठा मान, तर सांगण्याचा प्रयत्न करतोय बुवा. प्रकार काय झाला पहा मंडळी. दक्ष राजाचा जन्म कुठं झाला? ब्रह्मदेवाच्या. हा, दक्ष राजाला जन्माला हरी.
हे रामा नारायण हो रामदाजी गे जी जी गे री गे.
दक्ष राजा आला जन्माला हरी री.
ढोलकी वाल्याना बाळाला हो रामदाजी ग जी जी ग जिराजी.
60 मुली होत्या मंडळी, माहित सर्वाला जी जी जी.
साई बाबा नारायण हो रामदाजी गे री री गे री गे री.
60 मुली होत्या मंडळी, माहित सर्वाला जी जी जी.
पांडुरंगाला देवाला हो रामदाजी ग जी जी ग जी ग जी.
दक्षराजाला आता शॉर्टकट विषय मांडतोय तुमच्या पुढं बरं का.
हॅलो.
दक्षराजाला 60 मुली म्हटले. सगळ्यात लहान मुलगी दक्षायनी, हिनं बापाच्या विरोधात जाऊन लग्न केलं, हे सगळ्यांनाच माहीत आहे. आताच्या मुली करतात असं. दक्षायनी, कारण शंकराची 2 लग्न झाली, भगवान शंकराची 2 लग्न झाली, पण 60 मुली त्यामध्ये सगळ्यात असणारी मुलगी दक्षायनी. पण आता इथं कवीचं म्हणणं आहे, 60 मुली सोडून सांगाव्या इतर सभेला, इतर सभेला, आणि खऱ्या गुरुचा त्याला उत्तर आणि न सभेला, खऱ्या गुरुचा त्याला उत्तर आणि न सभेला.
हे खऱ्या गुरुचा चेला उत्तर अनिल सभेला, खऱ्या गुरुचा असेल चेला उत्तर अनिल सभेला.
कवीचं म्हणणं असं आहे, 60 मुली सोडून अजून इतर मुली आहेत दक्षराजाला. गणित मिळून सांग पंडिता कळू द्या सर्वाला. सगळ्यांना 60 माहित आहेत, पण इथं माझा एकच सवाल आहे शाहीर आता तुम्हाला. ए पुरे ए बरोबर इकडं लक्ष द्या. झाले माझं कॉम्प्युटर सोडित मग. 60 मुली आहेत ते सगळ्यांना माहित आहे, पण गणित जास्त आहे शाहीर. मिळून गणित सांग पंडिता बसून सभेला, बसून सभेला, आणि खऱ्या गुरुचा त्याला उत्तर आणि न सभेला.
शाहिरार जी जी गाणारार जी जी हर जी र दाजी गारी गरी हरी हरी.
टोटल दक्ष राजाला मुली किती? एकच सवाल विचारला शायरांना. 60 मुली या सगळ्यांनाच माहिती आहेत, 9 जावई आहेत. किती? 9 जावई. आणि जमलं तर द्या 9 जावांमध्ये वाटणी करून जा, इथं तरी वाटणी करून द्या.
पुरी किती? 60. जावई किती? 9. याचं गणित करा, जाऊ द्या मरू द्या. गणित हे करायचं का वाटणी करायची? आता त्यातली एक शंकरलाच, एक तर शंकरलाच गेली, खाली किती राहिल्या? 59. मग त्या बाकीच्या 8 मध्ये जमा करायच्यात, 8 जावयांना त्या वाटणीला द्यायच्यात. 8 असं काय करता? बरोबर नड होती, कान कापून वाहून आलोय मी. हा. जसं गणपतीला आपल्याला तो त्या दिवशी आमचा विषय चालला होता शाहीर गुंडांचा माझा, आपले सगळेच म्हणायचे गणपतीला 2 बायका. अरे पण शोधल्यावर सापडत यात, शोधल्यावर सापडत यात. हा हा, तुम्ही साहेबराव सोयऱ्याला सांगा तेवढं. आता बोलता बोलता मी सांगून जाईन, तो विषय नाही, पण आता आपला प्रश्न शाहिरांना आहे. तुम्ही एक सांगितली ती गोष्ट खरी. 13 कोणला? कश्यपाला. 27 कोणला? चंद्राला. बरोबर. मग आता 2 तर 3 तर गेल्या, 3 तर जावाई झाली, बाकीचे शाहीर सांगतील पुढे. गुरु माझ्या व पंढरीनाथ ज्ञान सिंधू भरला, ज्ञान सिंधू भरला. शाहीर ठकसेन गातो सभेला पंढरीचा चेला.
शाहिरा रे जीजी गाणारा रे जीजी अरे जिरा राजी गे री गरी हरी हरी.
शाहीर ठकसेन गातो सभेला पंढरीचा चेला.
शाहिरा र जीजी गानरा र जीजी अरे जिर दाजी गरी गरी हरी हरी.
ताला स्वरात गावा गाणं शाहीर कसा दारू प्याला, कसा दारू प्याला.
ये
ठकसेन शाहीर म्हणे पंडिता नको वडाची साल लावा पिपळा.
लावू पिपळाला. शाहिरा र जीजी गानरा र जीजी अरे जिर दाजी गरी गरी हरी हरी.
माझ्या साथीला रोहित मास्तर रायकर आला, रायकर आला.
शाबास.
शरद चव्हाण झिल गातो अवगर्ज कलगीवाला.
शाहिरा रे जीजी गाणारा रे जीजी अरे जिरा राजी गे री गरी हरी हरी.
गीता सिद्धांत म्हणे चला.
हो, चला चला हो जी ग जी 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 ग जी हैया.
गीता सिद्धांत म्हणे चला माळाबाईच्या दर्शनाला, माळाबाईच्या दर्शनाला. शाहीर ठकसेन गातो सभेला पंढरीचा चेला.
हो रामा, हरे रामा रामा, जिर रामा हो जिरा, री गा री हरी हरी, सुंदर र र र.
रंगो तू मैना रे, हे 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 राजी, हे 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 राजी, हे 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 हा.
पाण्यामध्ये मासा जो.